कल्याण पश्चिम येथील अत्रे हॉलजवळ असलेल्या सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या एटीएममध्ये पाच ऑगस्टच्या रात्री सुमारे साडे अकरा वाजता दोन अज्ञात व्यक्तींनी मशीन फोडून त्यातील पैसे चोरण्याचा प्रयत्न केला. मात्र आरोपींना रोख रक्कम चोरण्यात यश आले नाही. तरीही या प्रयत्नात एटीएम मशीनचे अंदाजे दोन लाख रुपयांचे नुकसान झाले. घटनेची माहिती मिळताच बाजारपेठ पोलिसांनी तत्काळ कारवाई करत वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश सिंह गौड आणि एपीआय प्रशांत आंधळे मार्गदर्शनाखाली CCTV फुटेजच्या मदतीने काही तासांत दोन्ही आरोपींना अटक केली. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे मंगेश भीमराव जगताप आणि नौशाद अहमद अन्सारी अशी आहेत. दोघांना पोलीस कोठडीत ठेवून पुढील तपास सुरू आहे.